तर हाय गाईज, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Rohit Salve Vlog या यूट्यूब चॅनलवरती. तर आज सकाळी वाजलेले आहेत आठ वाजलेले आहेत सकाळचे आणि आम्ही सर्व चाललेलो आहेत फिरायला. हे बघा, ऋषी, सुमितभाई, विनीत आणि अजून तिघ जण आहेत. तर आम्ही मस्त चाललोय आज फिरायला. मस्त मौसम पण मस्त झालंय बघा, वरती पाऊस वगैरे चालू आहे आणि इकडे यांची गाडी वगैरे लावतात पार्किंगला. चला इकडे निघू, भेटू तुम्हाला गाडीमध्ये.
रोया, तू बघितले व्हिडिओ?
तर आता इथं पेट्रोल पंपावर पोहोचलेलो आहे खरवई नाक्याच्या इथं. हे बघा,
अभी काम पच्चीस होएगा मेरे बच्चे.
तर आता डिझेल टाकू, जाऊ जाऊ पुढं.
टाकी फुल करायला लावली टाकी, पाठी ड्रम पण घेतलाय बरोबर.
टाकी फुल करायला लावली माग. चला भेटूया पुढं. तर हे बघा, आता आम्ही जशी नेरळमध्ये पोहोचलेलो आहेत. चहा प्यायसाठी थांबलोय आणि अजून दोन जण येत आहेत म्हणून थांबलोय इथं. हे बघा, ही समोर गाडी स्कॉर्पिओ आणि हे बघा समोर डोंगर किती मस्त दिसतात, धबधबा वगैरे मस्त मस्त व्ह्यू वगैरे दिसत आहेत.
हो भारी वाजतोय नल्ला एवढा मोठा
ते थांबलो रोडवर आता.
डायरेक्ट टाकी.
तर तुम्हाला सांगितलंच नाही आम्ही कुठं चाललोय. आम्ही चाललोय लोणावळ्याला चाललोय, एकविरेला. तिकडे जाऊ, मस्त फिरू वगैरे, दर्शन वगैरे घेऊ आणि खूप मस्त एन्जॉय करू. मस्त पावसाचं पण वातावरण आहे. चला आता चहा पिऊ आम्ही.
अरे मी विचारलं त्याला कुठं आहे कुठं आहे म्हणतो.
जाऊ का?
काय पाहिजे?
तरी बघा मी आता तिकडनं एवढं ट्रॅव्हलिंग करून आता इथं कुठं पोचलो आम्ही लोणावळा घाटामध्ये आहे बघा. इकडे अर्धे जण थांबलेत, दोघं जण तिकडे चायची ऑर्डर देतात. आम्ही इकडं मस्त फोटोशूट करतोय. खूप खूप म्हणजे खूप पाऊस चालू आहे आल्यापासून, म्हणजे पाऊसच पाऊस चालू आहे इथं. आणि खाली व्ह्यू बघा कसा आहे, काय दिसत नाही, पूर्ण फॉगच फॉग झालेला आहे. बघा. अजून तर खूप लांब जायचं आहे आम्हाला.
बरोबर ना?
इकडे हर्षल सर,
एकदम ओके. हे असं द्या, असं परत परत द्या. हे बघ, ते फोटो काढे पोरं आपली.
दादा थोडा नाश्ता वगैरे करू इथं, पाऊस पण खूप चालू आहे
दोन रुपये इथे नाश्ता करू. इथे आपली पोरं खूप बिझी आहेत.
इथं. अर्धी तर भिजलेच आहेत गाडीमध्ये, तर वाट लावणार आहे ते.
गाडी वाटबीट नको. जा जा जा
तो येऊ बिगर चपलीचाच.
जा ना.
चला थोडं नाश्ता वगैरे करू, मग भेटू तुम्हाला पुढं. Bye bye.
घ्या ना तिथून.
चला आता मस्त अशा वातावरणामध्ये इथं आम्ही लोणावळा घाटामध्ये मस्त चहा पितोय आता. एन्जॉय मस्त. आणि खाली व्ह्यू बघा किती मस्त दिसतोय, दुकानमुळे काय दिसतच नाही. आणि अर्धे बघा कशी तिथे वरती उभा आहेत, पाऊस पडतोय म्हणून. चला चहा पिऊ, भेटू तुम्हाला नंतर. तर मित्रांनो बघा फायनली आम्ही एवढं मेहनत करून तिथं पोहोचलेलो आहेत. आणि फक्त एकट्यानेच रेनकोट आणलेला आहे आणि दोन छत्र्या आहेत. एवढ्या नऊ जणात दोन छत्र्या आणि एक रेनकोट. आणि हे बघा इकडे वरती जाऊ डोंगरावर.
अच्छा.
अर्ध सेवन अर्धा अंग तर भिजलेलंच आहे, काहीच नाही.
हे बिर्याणी आणून ठेवल्या पार्सल. उलटा घातला रे.
<laughs> हे हुशार, उलट रेनकोट.
मग आता काढायचं, तू काय कपडे काढतो का? चल बॅग घेतोय. ए मोबाईल.
हा चला जाऊ पुढं, भेटू तुम्हाला रस्त्यात. तिकडनं चाललोय आता आम्ही चालत चालत. लय लय तुफान म्हणजे लय बेकार पाऊस चालू, एकदम बेकार.
रेनकोट बाई भेटाल.
हे रेनकोट बघतायत.
तीन जण बसतील.
रेनकोट पण महाग आहे, एकशे वीस रुपयाला. ऋषी तीनशे रुपयाला एक रेनकोट आहे फक्त तो. डीमार्टला एकशे पन्नास एकोणपन्नास रुपयाला भेटतो. आता ऋषी मी आहे इथं छत्रीमध्ये, बाकीचे थांबले तिथं कारण की त्यांच्याकडे छत्र्याच नाही. त्यांना बोललो होतो छत्र्या घेऊन या, छत्र्या घेऊन आले नाही. लय बेकार पाऊस चालू, एकदम बेकार.
आपण सेफ पण चाललो उचला का पण कोणी
पाऊस पण जरा कमी व्हायचं पण नाव घेत नाही. चांगलं एन्जॉय केला असता. ही छत्री धरून धरून वर जावं लागेल तसंच आता. तर आता हे बघा, आम्ही इकडनं चाललोय वरती. हे बघा सगळे आपले मित्र परिवार चाललेत. अर्धे भिजताय, अर्धेने रेनकोट घातलाय, डोक्याला रुमाल बांधलाय. मी छत्री घेतली. ऋषीचा एक नंबर बघा, रुमाल नाही काय नाही, फुल बिंदास. इकडे मागं सुमित भाई, तुम्ही यांना बघितलं असेल, यांना ओळखत असाल तुम्ही. मागं आपले नागपूरच्या ब्लॉग मध्ये पण होते. आणि आता इकडनं चाललोय बघा वर. काय माहित नाही किती वर जायचंय किती नाही. आणि तुम्हाला एक काहीतरी दाखवतो, एक मिनिट दाखवा. आणि आता बघितलं किती मस्त व्ह्यू दिसत होता तिथं. काय नाही, वर गेला अजून आपल्याला भारी भारी व्ह्यू बघायला भेटतील. आणि बघा वरतून कसं पाणी येते वाहत. चला भेटू पुढं अजून थोडं वर गेल्यावर. तोपर्यंत एंड एंड पर्यंत बघा ब्लॉग, खूप मस्त मजा येणार तुम्हाला. चला समोर पाणी बघा किती मस्त, किती फोर्सने येते एकदम वरतून. काय माहिती आवाज ऐकायला येतोय ना तुम्हाला. हे बघा खाली बघा, आता हेच तुम्हाला वरतून येताना दाखवतो.
बघा किती फोर्स नाही येतोय पाणी. पाणी बघा, हे पायऱ्यांनी पण वर जाताना. तरी बघ, एवढे मेहनत करून आम्ही दोघंच मागे आहे बरं का, सगळे पुढे गेले सगळे, आम्ही दोघंच मागे आहेत. एवढी मेहनत करून आम्ही फायनली इथं वरती पोचलेलो आहे. आणि बघा किती मस्त वॉटरफॉल आहे. वा वा वा, किती मस्त वाटतंय. नुसतं पाऊस चालूच आहे, घरातून निघल्यापासून पाऊस चालूच आहे. तर आता हे लोक काय माहिती कुठे गेलेत, आम्ही इथं थांबलो, यांना फोन लावतोय. तर चला आता आतमध्ये दर्शन वगैरे घेऊ, मग तुम्हाला भेटू थोड्या वेळात. तोपर्यंत व्ह्यू बघा किती मस्त आहे. आणि आज संडे वाटत पण नाही, गर्दी काहीच नाही, पावसामुळे काहीच गर्दी नाहीये. आता फटफट दर्शन वगैरे घेऊ, खाली जाऊ, मग अजून काही ना काहीतरी मस्त हसी मजाक वगैरे करू. भेटू तुम्हाला पुढं. तर आताच आम्ही दर्शन वगैरे घेऊन आलेलो आहे बाहेर. आतमध्ये शूट वगैरे केलं नाही कारण की नको वाटत होतं शूट करायला. आणि बघा आता पाऊस पण कमी झालेला आहे, पूर्ण एकदम क्लीन दिसतंय. हे समोर वॉटरफॉल बघा किती मस्त दिसतोय, एक नंबर. आणि बघा
नाही हा ब्लॉग कुठे आपल्याला.
रे इकडे एकविरायचं मंदिर आणि बाजूला केव्ज आहे. कालचा व्ह्यू बघा किती मस्त दिसतोय, हे बघा. आणि इकडे फोटो वगैरे काढतायत.
हे लोक बघा आत्ता भेटले.
हा घे घे.
तर हे बघा मस्त आम्ही इथं फोटो वगैरे काढले, खूप मस्त वाटलं. हर्षल सर तुम्हाला कसं वाटलं येऊन?
एकदम मस्त वाटला. आजचा दिवस आहे म्हणजे एकदम गाठारी सारखाच झालेला आहे. तर हा ब्लॉग एकदम सुंदर होणार आहे. रोहित हे तुम्हाला पुढची इन्फॉर्मेशन देऊन टाकेल त्यामध्ये.
तर चला आता आम्ही इकडनं जाऊ खाली मस्त. वरती येताना खूप दम पण लागत होता आणि पण व्ह्यू व्ह्यू खूप छान वाटतोय. सारखं सारखं मी व्ह्यूच तुम्हाला बोलतोय कारण की वॉटरफॉलच खूप मस्त वाटतो इकडं. दर्शन वगैरे घ्यायला पण खूप मस्त वाटलं. तर चला आता इकडनं जाऊ, कारण की सकाळपासून आम्ही नाश्ता वगैरे काहीच केला नाही, फक्त चहा पिली होती. आज जाऊ खाली मस्त जेवण वगैरे करू आणि निघू घरी. चला, जेवढं वरती येणं कठीण आहे ना त्याच्यापेक्षा कठीण खाली जाणं आहे, कारण की याच्यावरनं पूर्ण पाय सरकतात आणि बुटं पण आपण घातले तेवढे भारी. आता मोबाईल पण पडता पडता वाचला. हे बघा पूर्ण पाणीच पाणी पायऱ्यांवरती आणि पाय जास्त सरकतात इथं.
लाईन येईल परत.
मोबाईलला लाईन बिन काय नाही.
वॉटरप्रूफ आहे होय नाही रे?
हा हे बघा समोर युवा किती मस्त दिसतोय. हे प्रफुल बॉटल पकडी, पिऊन पिऊन घे ना. हे बघा समोर व्ह्यू बघा. हे बघा रस्ता बघा पूर्ण असं खालीच आहे, पूर्ण खाली असं पायऱ्या आहेत. हा येतील ना, काय आलं.
अरे बोल, आणि त्यांनी आपलं वाट बघत तिथं बघत मग बसायचं नको.
व्हिडिओ एंडपर्यंत बघा, खूप मस्त तुम्हाला मजा येणार आहे. अजून तर घरी जायचं बाकी, आता तर फक्त आम्ही इथं पोहोचलोय. पाऊस कमी झाला पाहिजे घरी जाऊपर्यंत, नाही तर रस्त्यामध्ये पूर्ण पाणी भरलेलं असेल ना, घरी जायला लेट होईल अजून. चला तुम्हाला भेटतो खाली जाऊन. तर अशा प्रकारे आम्ही अर्ध्या रस्त्यापर्यंत पोहोचलोय. तिथं सुमित भाई सरकतात हळूहळू. प्रफुलचं काम एक नंबर आहे बघा, बिगर चपलाचा झालाय. शूज त्यांनी गाडीमध्ये काढून ठेवलेत. मग पाऊस पण थांबलेला आहे आता. तर आता आम्ही इथं पार्किंगच्या इथं पोहोचलेलो आहेत. इथं काय जरी झालंय, सगळे लोक थांबले तिथं. तर चला आता गाडी वगैरे काढू, भेटू तुम्हाला गाडीमध्ये. तर आता इथं गाडी जवळ आलेलो आहेत, गाडी वगैरे काढू.
भेटू तुम्हाला पुढे, थांबा गाडीत बसल्यावर.
उघडा नागडाच घेतो कधी पण.
तरी बघा आता आम्ही चालू गाडी चालू केलेली आहे. आणि कुठे आहे बघा, हा फुगा घेतलाय.
काय हे आमचं फुगा, I love you फुगा.
हे रडत होता प्रफुल, त्याच्यामुळे मला फुगा घेऊन दे. घेतला फुगा, केली गाडी चालू, रिवर्स आली डबल.
गावात दिसते ना भाई, कलर
कलर ब्रँडिंग तो लास्ट मॉडेल यायचा, नंतर त्याची नवीन काढली ती.
हा नंतर पंख फुटणार आहेत तिला.
नवीन चारशे रुपयाचा स्पीकर घेतलाय तो बघा, तो तिथे सरांच्या हातात.
गाणं लागत नाही आता.
अरे पान हाऊस पान हाऊस
थांबा,
घरून आणलेला खराब झाला, मग तेव्हा आता नवीन घेतला तिथं चारशे रुपयाचा, एकदम महागातला स्पीकर आहे तो. डीजी गिजी लय भारी वाटतो त्याच्यामध्ये.
मला त्यातले जायचे त्यातले.
तरी बघा तिकडनं आता आम्ही निघून डायरेक्ट इकडं धाब्यावर थांबलोय बघा, समोरून ते येतात गाडी घेऊन. आम्ही इथं विचारायला आलो होतो. हे बघा माऊली ढाबा. तर आता इथं जेवण वगैरे करू मस्त. तर चला मस्त इथं आता आलोय माऊली ढाबा म्हणून इथं आलोय मस्त जेवायला आता. तर मस्त इथं जेवण वगैरे करू.
Two hours later.
तरी बघा आम्ही आता जस्ट आठ वाजलेत रात्रीचे, तर आता आम्ही इथं बदलापूरमध्ये पोहोचलेलो आहे. खूप एन्जॉय वगैरे केला मस्त. हॉटेलमध्ये तुम्हाला म्हणलं जेवायला चालू तेव्हा मोबाईलच बंद पडला, चार्जिंग संपली होती. मग आता कुठून तरी चार्जिंग केली, मोबाईल वगैरे चार्ज केलाय. खूप मस्त एन्जॉय वगैरे केला आम्ही सगळ्या मित्रांनी. हे बघा चालले जातो सगळे आपली आपली गाडी घेत आहेत. मग चला जाऊ घरी.
तिकडे कशाला लावलं?
इथपर्यंत आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बाय.
चला बाय बाय.